पुण्यामध्ये सध्या एक विवाह निमंत्रण पत्रिका चर्चेचा विषय ठरलेली आहे. चिरंजीव मतदार आणि ची सौका लोकशाही यांच्या लग्नाची ही पत्रिका आहे. अर्थात 13 तारखेच्या Pune लोकसभेच्या मतदानाला या यासाठीची ही निमंत्रण पत्रिका आहे. मतदान करण्याचं आवाहन या पत्रिकेमधून करण्यात आलेलं आहे आणि याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
रणधुमाळी सुरू झालेली आहे. वेगवेगळे विषय समोर येत आहेत आणि पुण्यात सध्या एक विषय चर्चेला आलाय, तो म्हणजे एका शुभविवाह निमंत्रण पत्रिकेचा. वधूवराच्या लग्नाची निमंत्रण पत्रिका नसून ही निमंत्रण पत्रिका आहे चिरंजीव मतदार आणि चिसौका लोकशाही यांची. 13 तारखेला Pune लोकसभेसाठी जे मतदान पार पडणार आहे त्यासाठी हे आग्रहाचं निमंत्रण छापलं गेलेलं आहे. अर्थात जी 13 तारखेची निवडणूक पार पडणार आहे त्याच्यासाठी प्रत्येकानं मतदानाचा जो अधिकार आहे तो बजावायला हवा, याचसाठी म्हणून हे आवाहन या ठिकाणी केलं जात आहे. अर्थात आपण जर या निमंत्रण पत्रिकेकडे पाहिलं तर आपल्याला इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून कशा पद्धतीनं जनजागृती जी आहे ती केली जाते त्याचा सगळा अनुभव या ठिकाणी येतो आहे. 13 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मतदान सुरू राहणार आहे आणि या दिवशी आपण प्रत्येकानं मतदानाचा जो अधिकार आहे तो बजावायला हवा, अशा पद्धतीचं आवाहन या शुभविवाह पत्रिकेच्या माध्यमातून करण्यात आलंय. खाली लिहिलंय की आमच्याशिवाय मज्जा नाही, अर्थात निळीशाही आणि ईव्हीएम लग्नाचं स्थळ जर आपण पाहिलं तर आपलं मतदान केंद्र. अर्थात निवडणुकीच्या अनुषंगानं, मतदानाच्या अनुषंगानं ज्या ज्या गोष्टी महत्वाच्या आहेत त्या सगळ्या या निमंत्रण पत्रिकेवर छापण्यात आल्यात आणि लोकांना, पुणेकरांना मतदान करण्याचं आवाहन केलं गेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर, मी ज्ञानेश्वर चौकमल, Pudhari News, Pune.